नमस्कार मैत्रिणींनो, आपले स्वागत आहे Annpurna Gavran recipe या मराठी यूट्यूब चॅनलवर. तुमचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर मी आज तुम्हाला मोदकाची आमटी कशी बनवायची ती सांगणार आहे. अंगारक चतुर्थी स्पेशल मोदकाची आमटी आज आपण बनवणार आहे. चला तर आपण आता कृतीला सुरुवात करूया. हे बघा, आपण एक कढई घेतली आहे, ती गरम होण्यासाठी ठेवली आहे. त्याच्यामध्ये आता थोडेसे शेंगदाणे घालूया, त्याला व्यवस्थित भाजून घेऊया. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर त्यांना काढून घेऊया. त्याच्यामध्ये आता आपण तीळ टाकूया, तिळाला पण व्यवस्थित भाजून घेऊया. तीळ भाजल्यानंतर थोडीशी खसखस टाकूया, खसखसला पण व्यवस्थित भाजून घेऊया. खसखस भाजल्यानंतर ती व्यवस्थित दळल्या जाते, त्याच्यामुळे तिला एकदम व्यवस्थित भाजून घ्या. त्याला आता काढून घेऊया. काढून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आता किसलेलं थोडंसं खोबरं घालूया, त्याला पण व्यवस्थित भाजून घेऊया. भाजून झाल्यानंतर आता एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण खसखस, तीळ, शेंगदाणे याचं वाटण करून घेऊया. वाटण करताना जास्त जाडसर पण ठेवायचं नाही आणि जास्त बारीक पण नाही करायचं, मीडियम असं ठेवा. एक खलबत्ता घेतला आहे, त्याच्यामध्ये आता आपण भरपूर सारा लसूण, दोन हिरव्या मिरच्या यांना ठेचून घेऊया. जे बी खोबरं आपण भाजून घेतलं आहे त्याला व्यवस्थित थंड करून घेतलं आहे. थंड करून झाल्यानंतर ते हाताने व्यवस्थित चुरून घ्या, एकदम बारीक असं चुरा. हे तुम्ही मिक्सरमध्ये पण दळू शकता, परंतु ते खूपच बारीक होईल, त्याच्यामुळे या पद्धतीने हाताने चुरून घ्या. त्याच्यामध्ये जे बी वाटण केलं आहे ते सर्व वाटण घालून घेऊया. लसूण, हिरव्या मिरचीचं वाटण घालून झालं आहे, त्याच्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर टाकूया, एक चमचा गरम मसाला टाकूया, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, हळद पावडर, चवीनुसार मीठ व मोहन टाकून घेऊया. त्याच्यानंतर आता आपण त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करताना पाण्याचा वापर करायचा नाही आहे, हे सारण आपल्याला मोदकात भरायचे, त्याच्यामुळे हे सुकंच ठेवा. एका भांड्यामध्ये आता आपण एक वाटी इतकं डाळीचं पीठ घेऊया. अगदी थोडंसं चिमूटभर गव्हाचं पीठ टाकूया. गव्हाचं पीठ हे आवर्जून घाला. त्याच्यामध्ये आता आपण लाल मिरची पावडर घालूया, हळद पावडर घालूया, चवीनुसार मीठ टाकूया, मोहन टाकूया व त्याला आधी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून त्याला आता आपल्याला मळून घ्यायचं आहे. घट्टसर गोळा करा. ज्या पद्धतीने आपण चपात्या बनवण्यासाठी कणिक भिजवतो तसं आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. व्यवस्थित घट्टसर असा गोळा करून घेतला आहे. त्याला आता आपण झाकण ठेवून व्यवस्थित भिजून देऊया. थोडंसं तेल टाकून घ्या, म्हणजे ते जास्त चिकट होणार नाही, व्यवस्थित मळल्या जाईल. आपलं पीठ भिजतंय तोपर्यंत आता आपण एक कढई घेतली, त्याच्यामध्ये आता थोडंसं खोबरं टाकूया. खोबऱ्याला व्यवस्थित भाजून घेऊया. खोबरं भाजल्यानंतर त्याला काढून घेऊया. दोन ते तीन मध्य आकाराचे कांदे भाजून घेतले, या पद्धतीने व्यवस्थित भाजून घ्या. त्याच्यामध्ये आता आपण भरपूर सारा लसूण टाकूया.
कोथिंबीर टाकूया व एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याचं वाटण करूया. वाटण करताना पाण्याचा वापर करा, म्हणजे ते बारीक असं दळल्या जाईल. आता एक कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये आता आपण तेल टाकूया. तेलाला व्यवस्थित गरम होऊन देऊ. जिरं घालूया. जिरं फुलल्यानंतर हिंग पावडर घालूया. भरपूर सारा कढीपत्ता घालूया. कोथिंबीर टाकूया. त्याच्यामध्ये आता आपण एक चमचा इतकी लाल मिरची पावडर टाकूया. गरम मसाला टाकूया. हळद पावडर टाकूया आणि मिरची मसाल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतल्यानंतर आता आपण जे बी वाटण करून घेतलं आहे ते सर्व वाटण घालून घेऊया. त्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. इतका व्यवस्थित मसाला परतला जातो तितकी आमटी खायला चविष्ट अशी लागते. या पद्धतीने तेल सुटेपर्यंत परतल्यानंतर त्याच्यामध्ये आता आपण एकीकडे गरम पाणी करून घेतलं आहे, ते पाणी टाकून घेऊया. आमटीच्या मसाल्यामध्ये नेहमी गरम पाणी टाकायचं, त्याने आमटीला छान तडका येतो. त्याला आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकूया व आमटीला व्यवस्थित उकळी येऊन देऊया. तोपर्यंत आता आपण पुढची तयारी करूया. एकीकडे आपलं पीठ पण व्यवस्थित भिजलं आहे, त्याला आता पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घेऊया. पीठ जितकं व्यवस्थित मेहनतीने मळशाल तितकी तुमची मोदकाची पारी ही व्यवस्थित लाटल्या जाईल. आता पिठाचा थोडासा गोळा घ्या, तो व्यवस्थित मळून घ्या. मळून झाल्यानंतर गोल गोल करा व पिठामध्ये बुडून घ्या व त्याला लाटून घ्या. लाटताना आपल्याला जास्त जाड पण पारी लाटायची नाही आणि जास्त पातळ पण नाही लाटायची, मीडियम अशी लाटून घ्या. लाटून झाल्यानंतर जे बी आपण सारण तयार करून ठेवले आता ते थोडंसं सारण घेऊया, या पारीवर ठेवूया. या पद्धतीने अशा हातांच्या बोटांमध्ये पाकळ्या पाकळ्या पकडा, जेणेकरून आपल्या मोदकाला व्यवस्थित पाकळ्या येतील. पाकळ्या करून झाल्यानंतर त्याचं तोंडवरचं असं दाबून घ्या या पद्धतीने. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान मोदक तयार झाला आहे. पाकळ्या तर किती सुंदर आला आहे. या पद्धतीने आता आपण सर्व मोदक तयार करून घेऊया. आपले मोदक तयार झाले. एकीकडे आपल्या आमटीला पण व्यवस्थित उकळी आली आहे. त्या उकळीमध्ये आता हे मोदक सर्व टाकून देऊया. मोदकाची आमटी जितकी व्यवस्थित उकळल्या जाते तितकी खायला चविष्ट अशी लागते आणि मोदक पण व्यवस्थित शिजल्या जातात. आमटीचा रसा जितका मोदकामध्ये जिरला जातो तितके ते मोदक खायला चविष्ट असे लागतात. हे बघा, आपल्या आमटीला पण व्यवस्थित उकळी आली आहे. आपले मोदक पण व्यवस्थित शिजले. आता आपण गॅस बंद करूया. वास तर खूप मधुर असा सुटला आहे. तुम्ही या अंगारक चतुर्थीला या पद्धतीने मोदकाची आमटी नक्की बनवून बघा. झटपट होणारी ही आमटी आहे, खायला तर खूपच भन्नाट अशी लागते. तिला आता आपण एका बाउलमध्ये काढून घेतले. या पद्धतीने बनवून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. अशी झटपट होणारी मोदकाची आमटी तर नक्की बनवून बघा. जिभेला पाणी सुटणारी ही मोदकाची आमटी आहे. या पद्धतीने तुम्ही जर मोदकाची आमटी जर बनवली ना, अजिबात चुकणार नाही, एकदम परफेक्ट अशी आमटी तयार होईल. चला तर भेटूया अशाच एका नवीन पुढच्या रेसिपीसोबत.